सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आपल्या इथं एक नवीन कोर्स घेऊन आलेलो आहेत. प्रमोद महाजन कौशल्य विकास व उद्योजकता विकास अभियानाअंतर्गत हा कोर्स असणार आहे. कोर्सची कालावधी ही 3 महिन्याची असणार आहेत. या कोर्सचे उद्दिष्ट असणार आहेत मुला मुलींना विकसित करून आत्मनिर्भर बनवणे, हा कोर्सचा उद्देश असणार आहे. या कोर्समध्ये तुम्हाला CNC टर्निंगवरती पूर्णपणे प्रशिक्षण दिले जाणार आहेत. हा कोर्स कंप्लीट झाल्यानंतर म्हणजे 3 महिन्यानंतर तुम्हाला गव्हर्नमेंट मान्यता प्राप्त असलेलं सर्टिफिकेट देण्यात येतील. या सर्टिफिकेटच्या माध्यमातून तुम्ही चांगल्या कंपनीमध्ये नोकरी मिळवू शकता. हा कोर्स चालू होणार आहे जानेवारी 2026मध्ये, जानेवारीच्या दुसऱ्या हप्त्यात. प्रवेशासाठी विशेष प्राधान्य दिले जाईल. माजी सैनिकांच्या मुलामुलींना, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलामुलींना आणि महिलांना विशेष प्राधान्य दिले जाईल. या कोर्ससाठी तुम्हाला किमान 10वी पास असणे गरजेचे आहे आणि तुमचे वय मर्यादा असणार आहेत 18 ते 45. या कोर्समध्ये तुम्हाला चहा, नाश्ता, जेवण हे अगदी मोफत असणार आहे आणि त्यासोबत शूज आणि ड्रेस हे देखील पूर्णपणे मोफत असणार आहेत. अधिक माहितीसाठी तुम्हाला संपर्क देतोय 9423457974. हा नंबर असणार आहे राऊत सरांचा. यावर तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता किंवा तुम्ही शेंद्रा MIDCमध्ये येऊन NRB बेरिंगच्या गेटवर देखील येऊन माहिती घेऊ शकता.